नमस्कार, मी Shubhangi Deshpande, India news twenty one media परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. वैविध्यपूर्ण सामाजिक उपक्रमासाठी रोटरी सदैव अग्रेसर असून रोटरीचा सेवाभाव ही एकशे वीस वर्षाची उज्ज्वल परंपरा आहे. हीच परंपरा रोटरी क्लब झोनल वनमधील सर्व रोटरी क्लब समर्थ पुढे नेत आहेत, असे प्रतिपादन rotary district three one three वनचे प्रांतपाल रोटरियन संतोष मराठे यांनी केले. रोटरी फाउंडेशनच्या कार्याची ओळख आणि रोटरी सदस्यांना सेवा प्रकल्पांमध्ये सहभागी होण्याच्या दृष्टीने प्रेरित करण्यासाठी रोटरी क्लब ऑफ गोरेगावच्या वतीने बारा सप्टेंबर रोजी रोटरी फाउंडेशन झोनल सेमिनार उत्साहात संपन्न झाला. दरम्यान रोटरी फाउंडेशनच्या सेवा प्रकल्पांची माहिती देण्यात आली. यावेळी संतोष मराठे, पंकज शहा, चारू श्रोत्री यांचेसह राजेश राऊत, ओमकार चांदे, हेमंत जेरे, डॉक्टर विवेक शेठ, बिपिन घाटे, कैलाश मोंगा, सुनील हिंगमिरे, परेश शेठ, रवी राजापूरकर, महावीर जैन, डॉक्टर राजीव गोखले यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. सेमिनारमध्ये rotary club of Goregaon, Mahad, Raigad fort, Roha, Roha central, Pune येथील साठ रोटरियन्स यांनी आपला यशस्वी सहभाग नोंदवला. दरम्यान प्रांतपाल संतोष मराठे, पंकज शहा, चारू श्रोत्री यांनी लोकांचे जीवनमान सुधारण्यासाठी रोटरी क्लब यांनी एकत्रित येऊन क्लस्टर पद्धतीने स्थानिक पातळीवर विविध सेवा प्रकल्प राबवावे आणि आर्थिक पाठबळ मिळविण्यासाठी समाजाला फाउंडेशनच्या कार्यासाठी देणग्या देण्याचे आवाहन केले. पुन्हा भेटूयात महत्त्वाच्या बातम्यांसहित. धन्यवाद.